आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. राज्यात अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर दुष्काळी टंचाई परिस्थितीत मिळणाऱ्या सर्व सवलती लागू होणार. सोलापूरचा मयुरेश वाघमारे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिस परीक्षेत देशात आठवा. यावर्षीचा ऊस गळीत हंगाम 1 नोव्हेंबरपासून सुरू होणार. आणि एकदिवसीय महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताची विजयी सलामी. राज्यात अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ जाहीर करणं नियमात बसत नाही. मात्र दुष्काळासाठी ज्या सवलती लागू केल्या जातात तशाच सवलती लागू करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. राज्यात अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीचा आढावा मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. पुढच्या 2 दिवसात नुकसानीची सर्व माहिती राज्य सरकारला मिळेल. त्यानंतर मदतीची घोषणा पुढच्या आठवड्यात करू, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. केंद्र सरकारकडे नुकसानीचा अहवाल पाठविला जाईल, मात्र केंद्राच्या मदतीची वाट न पाहता राज्य सरकार बाधितांना मदत करेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिस परीक्षेत मूळचा सोलापूरचा असलेल्या मयुरेश भारत वाघमारे यांनी देशात आठवा क्रमांक मिळविला आहे. मयुरेश याचं प्राथमिक शिक्षण सुयश विद्यालयात तर संगमेश्वर महाविद्यालयातून 12वीचं शिक्षण घेतलं आहे. तसेच इंग्लंडमधून ॲग्रिकल्चर ॲडव्हान्स इकॉनॉमिक्स या विषयात पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेतलं आहे. राज्यात अतिवृष्टी झाल्यामुळं यावर्षीचा ऊस गळीत हंगाम 1 नोव्हेंबरपासून सुरू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत घेण्यात आला. यंदा गाळप होणाऱ्या ऊसाकरता प्रति मेट्रिक टन 3550 रुपये FRP दिली जाईल. तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी प्रति टन 10 रुपये आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी 5 रुपये प्रति टन कपात करण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूरचा वर्धापन दिन आणि मराठी अभिजात भाषा दिनानिमित्त साहित्य पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये सिन्नरचे किरण भावसार, यवतमाळचे डॉक्टर अनंत सूर, नागपूरच्या वर्षा किडे कुलकर्णी, अमरावतीचे विशाल मोहोड, लातूरचे भारत सातपुते आणि सोलापूरचे डॉक्टर रेणुप्रसाद पत्की यांचा समावेश आहे. प्रत्येकी 5000 रुपये आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता लोकमान्य टिळक सभागृहात मुंबईचे वरिष्ठ पत्रकार दुर्गेश सोनार यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सोलापूरच्या अध्यक्षा प्राध्यापिका डॉक्टर श्रुती वडकबाळकर यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिली. सोलापूर शहर स्वच्छ आणि सुंदर बनविण्याचा निर्धार महापालिकेनं केला असून याबाबतचा कृती आराखडा अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी काल पत्रकार परिषदेत जाहीर केला. नवरात्रानिमित्त घरोघरी स्थापना होणाऱ्या घटाचं विसर्जन करण्यासाठी शहरात 27 संकलन केंद्रे उभारण्यात येत आहेत. तसेच उद्या गुरुवारी 25 घंटागाड्या महापालिकेच्या ताफ्यात दाखल होत आहेत. दर मंगळवारी निर्माल्य तर दर शुक्रवारी रस्त्यावरील मलबा उचलला जाऊन शहर स्वच्छ केलं जाईल. दर शनिवारी दुभाजक आणि रस्त्याच्या कडेला असलेलं गवत काढण्यात येईल, अशी माहितीही त्यांनी दिली. दसरा दिवाळी सणानिमित्तानं कलबुर्गी ते कोल्हापूर या मार्गावर सुरू करण्यात आलेल्या रेल्वे गाडीला कुर्डुवाडी ते कलबुर्गी दरम्यान फक्त सोलापूर थांबा देण्यात आला होता. मात्र प्रवासी संघानं या गाडीला माढा मोहोळ, अक्कलकोट रोड, गाणगापूर रोड हे थांबे नसल्याची बाब रेल्वे प्रशासनाच्या समोर मांडली. त्यानंतर आता या गाडीला माढा मोहोळ, अक्कलकोट रोड, दुधनी आणि गाणगापूर रोड असे प्रवासी थांबे मंजूर करण्यात आले आहेत. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी 1 जुलै 2025ची मतदार यादी गृहीत धरून नियोजन केलं जात आहे. त्यानुसार प्रशासनानं 24,88,282 एवढे मतदार गृहीत धरले आहेत. या मतदार संख्येच्या अनुषंगानं मतदान केंद्राची रचना करण्यात येत आहे. 2850 मतदान केंद्रे गृहीत धरून या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. आकाशवाणी सोलापूर केंद्रातील सहाय्यक अभियांत्रिकी सहाय्यक रघुनाथ मुलगे हे काल आपल्या प्रदीर्घ सेवेनंतर निवृत्त झाले. या निमित्तानं आयोजित कार्यक्रमास स्थानिक प्रशासकीय अधिकारी तथा सहाय्यक निदेशक अर्चिता डेरे, प्रसारण अधिकारी डॉक्टर सोमेश्वर पाटील तसेच आकाशवाणी परिवारातील कर्मचारी उपस्थित होते. या उपस्थितांनी त्यांच्या दीर्घ सेवेचा गौरवपूर्ण शब्दात उल्लेख करून शुभेच्छा दिल्या. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर आणि अहिल्यानगर येथील श्री ज्ञानेश्वरी अभ्यासवर्ग सामूहिक चिंतन महाप्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमानं श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंती वर्षानिमित्त 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी ज्ञानेश्वरी चिंतन राज्यस्तरीय संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. हे संमेलन पंढरपूर येथील श्री संत तुकाराम भवन इथं होईल, अशी माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. या संमेलनात व्याख्याने, परिसंवाद होणार आहेत.
सोलापूर जिल्हा दूध संघाची 43वी वार्षिक सर्वसाधारण सभा काल उपाध्यक्ष दीपक माळी यांच्या अध्यक्षतेखाली झाली. जिल्हा दूध संघाच्या पंढरपूर येथील जागेची विक्री प्रक्रिया सुरू आहे. हे पैसे उपलब्ध होताच दूध उत्पादकांची आणि कर्मचाऱ्यांची थकीत देणी देण्यात येतील, असं माळी यांनी या सभेत सांगितलं. जिल्हा दूध संघ पूर्ववत होण्यासाठी एनडीडीबीकडे हस्तांतरित करावा, अशी मागणी करण्यात आली. या सभेतील विषयपत्रिकेवरील सर्व विषयांना मंजुरी झाल्याचं जाहीर करण्यात आलं. भारतीय महिला क्रिकेट संघानं एकदिवसीय विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील काल गुवाहाटी इथं झालेला पहिला सामना जिंकून स्पर्धेत विजयी सलामी दिली. या सामन्यात भारतानं श्रीलंकेवर 59 धावांनी मात केली. पावसामुळं हा सामना 47 षटकांचा करण्यात आला. भारतानं प्रथम फलंदाजी करताना 47 षटकात 8 बाद 269 धावा केल्या. मात्र श्रीलंकेचा संघ 45 षटके आणि 4 चेंडूत सर्व गड्यांच्या मोबदल्यात 211 धावा करू शकला. डकवर्थ लुईस नियमानुसार विजयासाठी श्रीलंकेला 271 धावांचं लक्ष्य देण्यात आलं होतं. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर एसटी महामंडळानं 10% भाडेवाढ केली असून 15 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर या कालावधीत ही भाडेवाढ लागू असेल. रूपाभवानी देवी मंदिरात सुरू असलेल्या नवरात्रोत्सवानिमित्त परंपरेनुसार काल मसरे परिवारातर्फे दहीहंडी मिरवणूक काढण्यात आली. भीमा खोऱ्यात पाऊस मंदावल्यानं उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग कमी करून तो 30,000 क्युसेक करण्यात आला आहे. ब्राह्मण समाज सेवा संघातर्फे 39 गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांना 2 लाख रुपयांच्या शिष्यवृत्तीचं वाटप करण्यात आलं. विजयपूर सोलापूर महामार्ग गेल्या 3 दिवसांपासून बंद असून आज दुपारनंतर हा मार्ग सुरू होण्याची शक्यता आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 30.8 दशांश, किमान तापमान 22.4 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. राज्यात अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर दुष्काळी टंचाई परिस्थितीत मिळणाऱ्या सर्व सवलती लागू होणार. सोलापूरचा मयुरेश वाघमारे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिस परीक्षेत देशात आठवा. यावर्षीचा ऊस गळीत हंगाम 1 नोव्हेंबरपासून सुरू होणार. आणि एकदिवसीय महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताची विजयी सलामी. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.